नमस्कार, आज आपण नारायणगाव येथील डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनच्या जे सगळे सदस्य, संस्थापक अध्यक्ष आहे यांच्याकडे आलेलो आहेत. नुकतीच डॉक्टर मनोहर डोळे यांना सरकारने त्यांच्या समाजकार्याची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर केलेला आहे. आपण त्यांच्या मुलं आहेत त्यांच्याकडून या पुरस्काराविषयी जाणून घेणार आहे. डॉक्टर साहेब नमस्कार, काय सांगाल?
काल रात्री 11:30च्या सुमारास दिल्लीवरनं आम्हाला ही बातमी कळली. सेंट्रल होम मिनिस्ट्रीकडनं आम्हाला निरोप आला की असा असा डॉक्टर मनोहर डोळे यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि त्यानंतर आम्हाला घरामध्ये खूप आनंद झाला आमचा. गेले 40 वर्ष आम्ही बाबांचं हे काम बघतोय आणि बाबांनी त्याच्यासाठी घेतलेले कष्ट आणि त्याच्यासाठी त्यांचं असलेलं सातत्य त्या कामामधलं हे आम्ही बघतोय. आणि आम्हाला पण आमच्या पण खूप दिवसाची इच्छा होती की त्यांना भारत सरकारकडनं असा एखादा मोठा पुरस्कार मिळावा, अशी आमची पण खूप इच्छा होती. कारण ज्या पद्धतीने त्यांनी हे काम उभं केलं आहे आणि ज्या शून्यातून त्यांनी हे काम उभं केलं आहे, कारण
साधारण हे काम कधी सुरुवात झाली होती त्या कामाला?
आपल्याला माहिती आहे 1982 साली त्यांचे जवळचे मित्र मोहन ठुसे हे सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यांचं अचानक एका ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं निधन झालं आणि बाबांचे ते अत्यंत जवळचे मित्र होते. आणि ते गेल्यानंतर बाबांनी असं ठरवलं की आपल्या मित्राच्या स्मृती च्या निमित्ताने स्मृतीसाठी आपण काहीतरी एक सामाजिक काम उभं करावं. आणि ते गेल्यानंतर साधारण 2 महिन्याच्या आतमध्ये बाबांनी आणि त्यांच्याबरोबर शेषकाका ठुसे असतील, डॉक्टर विद्वांस असतील, अवचट गुरुजी असतील आणि गावातले अनेक दानशूर व्यक्ती आणि सामाजिक कार्यकर्ते अशा सगळ्यांनी मिळून मोहन ठुसेंच्या निधनानंतर 2च महिन्यामध्ये मोहन ठुसे नेत्र रुग्णालयाची स्थापना केली. त्याचा उद्देश असा होता की त्यावेळेला 1982 सालाचा आपण जर विचार केला तर त्यावेळेला आपल्या भागामध्ये कुठेही डोळ्याच्या आजाराविषयी कुठल्याही प्रकारचे सुविधा, उपचार हे उपलब्ध नव्हते. आणि त्यामुळे त्यांनी असा विचार केला की आपण डोळ्याच्या क्षेत्रामध्ये काही काम करावं. आणि त्यावेळेला मोहन ठुसे नेत्र रुग्णालयाची स्थापना झाली आणि त्या दिवसापासनं हे काम आजपर्यंत अव्याहतपणे सुरू आहे.
मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनची स्थापना कधी झाली?
साधारणपणे मोहन ठुसे नेत्र रुग्णालयाचं जे काम आहे ते 25 वर्ष काम पूर्ण झाल्यानंतर बाकीचे जे आम्ही ट्रस्टी जे त्या संस्थेचे होतो, आम्ही आज ट्रस्टींनी असा विचार केला की बाबांनी एवढं सगळं काम हे उभं केलं आहे, त्यामुळं बाबांचं पण नाव कुठंतरी असावं या सगळ्या कार्यामध्ये, म्हणून आम्ही त्यांच्या विरोधाला त्यांचा विरोध पत्करून आम्ही डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनची स्थापना केली. त्याच्यामध्ये आम्ही अनेक हॉस्पिटलची ब्रँचेस आम्ही काढल्या. जसं आपल्याकडे अथर्व नेत्रालय नारायणगावमध्ये आहे, अथर्व नेत्रालय पुण्यामध्ये आहे किंवा रक्तपेढी आहे, नेत्रपेढी आहे, मोबाईल व्हॅन्स आहेत, असे अनेक विभाग आमचे सुरू झाले. आणि सगळे विभाग एका मदर बॉडीखाली येण्यासाठी आम्ही डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनची स्थापना केली आणि त्या बॅनरखाली आम्ही आज हे सगळं काम करतो.
आता कशा प्रकारच्या सुविधा तुम्ही देताय किंवा किती आतापर्यंत ऑपरेशन झालेत, काय सांगता येईल?
आमचं आत्तापर्यंत हॉस्पिटलची माहिती जर द्यायची म्हटली तर आमचं हे जे इथलं चॅरिटेबल हॉस्पिटल जे आहे मोहन ठुसे नेत्र रुग्णालय, हे आज 100 बेडचं आमचं प्युअरली I hospital म्हणजे नेत्र रुग्णालय आहे. 100 बेड्स आहेत त्याच्यामध्ये. आम्ही एका वेळेला 100 पेशंट्स ॲडमिट करू शकतो. आमचे महिन्याला साधारण 60 ते 70 कॅम्प्स होतात. फ्री I checkup camp आम्ही घेतो. आमचं कार्यक्षेत्र जे आहे ते 5 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे. पुणे, नगर, नाशिक, ठाणे आणि सातारा जिल्हा असे 5 जिल्ह्यांमध्ये आम्ही आज काम करतो आहे. त्याच्याबरोबरीने पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड ह्या एरियामध्ये आम्ही आत्ता काम करतो आहे. त्या ठिकाणी चष्मे देतो आहे.
विनामूल्य देता?
नाही, अत्यल्प दरामध्ये आम्ही देतो आहे.
आणि ऑपरेशन?
पूर्ण फ्री देत नाही. जे ऑपरेशन्स आहे हे आम्ही ऑपरेशन्स इथं शिबिरातून आलेल्या पेशंटचे ऑपरेशन पूर्ण मोफत करतो. त्यांना त्यांचा प्रवास आमच्या गाडीने करतो. त्यांना इथं आल्यानंतर 2 दिवस राहायला लागतं, त्याचा राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च, त्यांना औषधं आणि त्यांना लागणारे नंतर लागणारा सेफ्टी गॉगल हे सगळं आम्ही त्यांना या ठिकाणी मोफत देतो. अशा प्रकारचे आम्ही महिन्याला साधारण 450 ते 500 ऑपरेशन्स आम्ही महिन्याला करतो.
आपण काय सांगाल बाबांना आज हा जो पुरस्कार मिळाला?
हे आमच्या डोळे परिवाराला, डोळे परिवारामधला आजचा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण जे त्यांनी कष्ट करून 40 वर्षामध्ये जे काही एक संस्था उभी केली तर त्या संस्थेला एक शिरपेच म्हणता येईल अशा प्रकारचं आज शासनाने, भारत शासनाने आज त्यांचा गौरव केलेला आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांना अतिशय आनंद वाटतोय.
ताई, आपण काय सांगाल?
नमस्कार. मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे डोळे आडनाव आणि डोळ्यांसाठीचं काम हा एक योगायोग असू शकतो, पण ज्या वेळेला बाबांनी डोळ्यांच्या एकूण ट्रीटमेंटसाठीचं जेव्हा सुरू केलं, ते फक्त ऑपरेशन करणं किंवा दृष्टी देणं किंवा पेशंट हा एवढा विचार नव्हता. त्याच्यामागे खूप मोठी दूरदृष्टी होती आणि ती अशी होती की त्यांनी बघितलं होतं की प्रत्येक जो 50शीला आलेला, 60ला आलेला जो पेशंट आहे धडधाकट असतो, मात्र जेव्हा डोळे जातात त्याच्यामध्ये अनेक तो कामाचा राहत नाही, त्याचं शेतातलं काम बंद होतं, त्याची मजुरी बंद होते. दुसरी गोष्ट सामाजिक दृष्ट्या त्याला तो बाहेर फेकला जातो. तिसरं ह्याचा अर्थ सामाजिक, आर्थिक आणि सायकोलॉजिकल किंवा कौटुंबिक पण दृष्ट्या त्या माणसाला सक्षम करणं, एक आणखीन एक चांगलं मनुष्यबळ पुन्हा एकदा प्रवाहात आणणं, ही खरी ह्या सगळ्याची प्रेरणा आहे. आणि मला असं वाटतं ती नक्कीच आत्ता आपण जर बघितले पेशंटची संख्या तर नक्कीच ते यशस्वी झालेत. चॅलेंजेस पुष्कळ पुढे आहेत आणि सगळेजण मिळून हे करतायत.
Thank you की सगळे पेशंट्स जे आहेत सगळे ह्या भागातले, तर त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला आहे, टाकतायत आणि ते पुढे येत आहेत, जागृती होते, हे आमच्यासाठी आणखीन एक महत्त्वाचं आहे. हा पुरस्कार खरं तर सगळ्यांचा आहे, ज्यांनी ज्यांनी मग देणगीदार असतील, आमचे पेशंट्स असतील, गावातले असतील किंवा अक्षरशः छोटे छोटे कामामध्ये सहभाग होणारे, सगळ्यांचाच हा पुरस्कार आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं की मनोहर डोळे यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्यानंतर त्याच्या कुटुंबाला आनंद झालेलाच आहे. पूर्ण तालुक्यासाठी ही गर्वाची बाब आहे. नारायणगावच्या शिरपेचात एक तुरा लागलेला आहे. पूर्ण नारायणगाववासियाच्या वतीने व Day Today न्यूजच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
बातमी कधी मिळाली तुम्हाला?
मी इथं नारायणगाव नारायणगाव
रात्री 12:30, 12:30 रात्री, रात्री 12:30 झोपेत असताना मला उठवलं, सांगितलं, असं असं म्हणाले. म्हटलं आनंद आहे, ठीक आहे. नंतर म्हटलं पुरस्कार म्हणजे काय? मी काही जाड झालो का पातळ का ॲक्टिव्ह झालो, काय फरक काय पडला माझ्यात?
डॉक्टर मनोहर डोळे यांनी 1960मध्ये नारायणगाव येथे रुग्णालय सुरू केले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत दुर्गम व अतिदुर्गम भागातील रुग्णांना वैद्यकीय सेवा पुरवली. खेडेगावात महिलांमध्ये मोतीबिंदूमुळे अंधत्वाचे प्रमाण जास्त आढळून आले. त्यामुळे त्यांनी अंधत्व निवारण करण्यासाठी काम करण्याचा निर्णय घेतला. नेत्रदोषावर मोफत उपचार करण्यासाठी त्यांनी नारायणगाव येथे एका पडक्या वाड्यात डॉक्टर मोहन ठुसे नेत्र रुग्णालय सुरू केले. 1996मध्ये रुग्णालयाची व्याप्ती वाढून डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनची स्थापना झाली व एका रोपट्याचा वटवृक्ष झाला.